शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
नमस्कार, मी विकास मेघे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या प्रभागामध्ये जातोय, लोकांचं मत काय, मतदारांचं मत काय, तसेच राजकीय नेते जे नगरसेवक पदासाठी उमेदवारी दाखल केले या लोकांशी आपण संवाद साधतो, मतदारांशी चर्चा करत असताना आज आपण आलेलो आहेत बामच्या माळ्यामध्ये. बामचा मेळाचा विकास झाला का नाही, अनेक प्रश्न, रस्ते, इथला ब्रिज जो आहे तो सुद्धा झाला की नाही, याच अनुषंगाने प्रभाग क्रमांकमध्ये 9 आलेलो आहेत आणि इथे पुष्पा दगडे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, परिवर्तन आघाडीकडून आहेत. बरोबर, इथले कुमेश मोरे जे आहेत प्रभाग क्रमांक 9 अ चे उमेदवार आहेत. चित्रा किशोर शितोळे हे सुद्धा 9 ब चे उमेदवार आहेत. त्यांचे मिस्टर जे किशोर शितोळे हे सुद्धा सामाजिक बांधिलकी जपणारे म्हणून ओळखले जातात. याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक 9चे उमेदवार आहेत चित्रा शितोळेंशी आपण बोलतोय. ताई, कसं वाटतंय प्रचारामध्ये, काय स्थिती आहे, काय महिला भेटतात की नाही तुम्हाला?
हो हो, महिला भेटतात, भरपूर प्रतिसाद जोरात आहे. म्हणजे महिला सगळ्या येतात, एका ह्याच्यावरती लगेच सगळ्या हे होतात आणि त्या बोलतात की ताई आमच्या ह्या वार्डचा विकास झाला पाहिजे, त्यासाठी आपल्या म्हणजे तुम्ही सतत हे असता. तर
तुमच्या मिस्टरांनी सुद्धा अनेक सामाजिक काम केलेलं आहे, पोलीस मित्र म्हणून त्यांच्या संघटनेचं काम आहे. किशोर शितोळे म्हणून तुम्ही वावरताना कसं पाहताय, कसं वाटतं, म्हणजे तुमच्या काय बोलतायत?
हो, सगळे बोलतात, म्हणजे असं चांगलं, म्हणजे असं
आणि तुम्हाला नेमकी आता काम काय करायचं, काय समस्या इथे वाटतंय तुम्हाला प्रचारामध्ये आघाडी घेत असताना?
सगळ्यात पहिली तर पाण्याची समस्या. सगळीकडे गेले का पहिले पाण्याचं, ताई आपल्या पाण्यासाठी काहीतरी हे करा म्हणून तुम्ही ये
पाण्यासाठी काहीतरी करा असे महिला बोलतायत, स्वतः उमेदवार बोलतायत. आपल्यासोबत तरुण तडफदार उमेद आहे कुमेश, काय कसं पाहतोय, अनेक वर्ष तू सामाजिक काम करताना आम्ही पाहिलेलं आहे, कसं तुझा प्रचार सुरू झालाय, तरुणांची फौज तुझ्या मागे धावलेले आहेत, सगळे घारे तुझ्या सोबतीला आहेत, काय बोलतो?
सर्व प्रभाग क्रमांक 9मधील सर्व ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद आहे. आपण जिथे जिथे जातो तिथे तिथे सगळ्या तरुणांचा असेल, महिला वर्ग असेल की ज्येष्ठ मंडळी असेल, त्यांचा सगळ्यांचा चांगला प्रतिसाद आहे.
काय मुद्दे, काय समस्या तुला वाटतं? आता इतका तू फिरलायस, 5-10 दिवस झाले, कसं वाटतंय, काय समस्या आहे, विकास केला की नाही आहे, काय कोण दबाव बिबाव टाकते की नाही तुझ्यावर?
दबावाचा विषय नाही आहे. आम्ही विकासाचं विजन घेऊन निवडणुकीला सामोरे जातो आहे. तर आपल्या या प्रभाग क्रमांक 9मध्ये आकुर्ले असेल, आता इतर म्हणजे नगरपालिकामध्ये आकुर्ले येतं, आता मुद्रेगाव असेल, मुद्रेगावाचं सिटी सर्वे झालं आहे, तर आकुर्ल्या गावाचं सिटी सर्वे झालं नाही आहे अजून. तर सिटी सर्वे होण्यासाठी आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आकुर्ला आणि बामचामळा येथील जोडणारा ब्रिज तो होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं आकुर्ला असेल, बामचामळा असेल, या एरियाचा विकास मंदगतीने चालला आहे. तर
विकास करायचा मला म्हणजे आपल्यासोबत मधुकर घारे आहेत. सर, कशा प्रकारे प्रचार झाला? आम्ही तुम्हाला सगळ्याच प्रचारात पाहतोय, जोरात भावाला साथ देत आहे खूप जोरात.
आता या कर्जत विकास परिवर्तन आघाडी ही आपण पाहताय, चांगल्या प्रकारे प्रचारामध्ये आघाडी घेत आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या आपल्या विकास आघाडीला मिळत आहे. आणि आज या 9 नंबर वार्डमध्ये आपण आलात आणि जे आमचे उमेदवार आहेत त्यांच्या तुम्ही विचारून घेतल्यात, तर आज जरा पाहिजे वार्डचे नगरसेवक आता उभे राहिलेले आहेत उमेशजी मोरे, हे स्वतः शिवली आणि त्यांचं विजन अगदी आहे. या परिसरामध्ये ते लोक इथले असल्यामुळे आणि आमच्या चित्राताई शितोळेसुद्धा ह्या इथल्या राहणाऱ्या इथल्या असल्यामुळे त्यांना ज्या अडीअडचणी आहेत ते त्यांना माहिती आहेत. आणि प्रलंबित प्रश्न या विभागामध्ये आहेत. तुम्ही पाहत असेल, इथं रस्ते असतील, पाणी असेल, तुमची जी स्वच्छतेचा विषय असेल, अनेक प्रश्न प्रलंबित आणि ते प्रलंबित विषय शक्य ते विजयी झाल्यानंतर जे जनतेचे जे काही विषय असतील ते मार्गी लावतील अशी मी आशा बाळगतो. आणि आमच्या थेटच्या ज्या उमेदवार आहेत ते सुद्धा आमच्या दगडेताई यासुद्धा चांगल्या प्रकारे 3 वेळा त्यांना अनुभव आहे नगरपालिकेचा.
वातावरण कसं आहे भाऊ, कसं वातावरण काय वाटतंय, वातावरण परिवर्तन कुणाचं होणार आहे?
आता 100% विकास परिवर्तन आघाडी आता आम्ही जी स्थापन केलेली आहे ते नक्कीच परिवर्तन हे होणारच आहे. आणि एक मला वाटतंय या नगरपालिकेमध्ये नक्कीच ही सुज्ञ जनता विकास परिवर्तनाच्या मागे उभी राहणार आणि इथे विकास परिवर्तनाची विकास आघाडीची सत्ता येऊन या नगरपालिकेवरती या नगराध्यक्ष आणि संपूर्ण सगळेच नगरसेवक या इथं बसतील अशी मी आशा बाळगतो.
परिवर्तन सत्ता येणार, परिवर्तन आघाडी सत्ता येणार असा दावा जे आहे घारेंकडून व्यक्त केला जातो. त्यामुळे आपण पाहू शकता उमेदवार हे सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे दुपारच्या वेळामध्ये सगळ्या चर्चा, चर्चासत्र आणि लोकांसाठी काम करणारे अशी त्यांची भूमिका आहे. आपल्यासोबत शितोळे सर आहेत, तुम्ही अनेक सामाजिक बांधिलकी काम करणारे, तुमच्या पत्नी आता निवडणुकी रिंगणात आहे, तुम्ही केलेल्या कामात जोरावर मतदार संधी देतील?
नक्की संधी देतील, कारण आज वार्ड नंबर 9मध्ये जी सर्वसामान्य जनता आहे त्यांचा जे विकास राहिलेला आहे, पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, इतर घरांचा प्रश्न असो, घरपट्ट्यांचा प्रश्न असो, ह्या प्रश्न जे बाकी आहेत ह्या माध्यमातूनच सर्व जनता आज कुमेरी आणि चितोळे ह्या ज्या आज जनतेनेच त्यांना केलेले आहेत, ह्या स्वतः म्हणून नाही, ते जनतेनेच त्यांना उभे केलेले, नक्कीच त्यांना आहेत त्या पूर्ण.
त्यांना उभे आम्ही नाही केलं, जनता म्हणते त्यांना पाठीशी आहे, अशी भूमिका जी आहे मिस्टर चितोळे व्यक्त करताना दिसत. कॅमेरामॅन विकास कर्जत रायगड.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.